0.5 फाइव परसेंट ऑफ द पॉपुलेशन वो रखना चाहिए ऐसा कानून में है प्रावधान तो उसका तो भी देखा जाए तो ढाई लाख होता है ये तो हमारा तो एक ही लाख है ना सर हाँ एक लाख में खाली बीस हजार रुपये लोग ने किया हुआ हाँ देखो कानून सिंपल है तो, आपका टाउन लैंडिंग कमिटी मेन आपका जो रहता है फेरी मुंबई तो फेरी वेले सन्दर्भ में कोर्टा ने का आज मुंबई उच्च न्यायालय येथे संबंध महाराष्ट्रामध्ये जो फेरीवाला संदर्भातला विषय आहे त्याच्यावर सुनावणी झाली जस्टिस सोनक साहेब आणि जस्टिस काता साहेबांनी याच्यामध्ये आज प्रदीर्घ अशी दोन्ही पार्टीची म्हणजे बी एम सी असेल स्टेट गव्हर्नमेंट असेल हॉकर्सचे आमचे कोलाबा कॉज हॉकर्स हॉकर्सचे युनियन होतं त्यांच्यातर्फे असेल आणि इतर हॉकर्स युनियनतर्फे आज या सर्व बाबी बाजू ऐकून घेण्यात आल्या आणि जो कायदा अंमलात आला त्याच्यामध्ये जी स्कीम होती टाउन वेंडिंग कमिटी होती त्याचबरोबर मुंबईत अडीच टक्के हॉकर्स असायला पाहिजेत आणि या हॉकर्सचा जो इशू आहे तो सर्वानुमते पीसफुली शांततेत कसा सॉल्व केला जाईल याही संदर्भामध्ये दोन्ही पार्टीचं सन्माननीय न्यायाधीश महोदयांनी ऐकून घेतलं आणि त्यावरती असा एक सुझाव त्यांनी दिला की आपण एकत्रित बसून चर्चा करू शकतो का म्हणजे बी एम सी आणि स्टेक होल्डर सगळेच जे काही यामध्ये संलग्न आहेत त्यांनी दुसरा असं आहे तुम्ही रिप्रेझेंटेशन करा जर तुम्हाला वोटर लिस्ट जी आहे टाउन वेंडिंग कमिटीमध्ये तिथे जे काही इलेक्शन्स होतात त्या इलेक्शनच्या वोटर लिस्टमध्ये तुम्हाला एलिजिबल वोटर होण्यासाठी नाव जर त्यात दाखल करायचं असेल तर तुमचे पुरावे आणि जे काही तुमच्याकडे आहे ते तुमच्या असोसिएशन युनियन मार्फत किंवा तुम्ही इंडिव्हिज्युअली बी एम सीकडे देऊ शकता का या सर्व बाजू त्यांनी एक्सप्लोअर करायला सांगितलेल्या आहेत आणि आजचा जो ओवरऑल निष्कर्ष आहे की ज्या ज्या व्यक्तींकडे पुरावे आहेत हॉकर्सचे आणि ज्यांच्याकडे पुरावे नाहीत अशाही हॉकर्सनी अशाही फेरीवाल्यांनी बी एम सीकडे जे काही त्यांच्याकडे डॉक्युमेंट आहेत ते सादर करून अर्ज करून त्यांना हे सांगायचं आहे की बाबा जी टाउन वेंडिंग कमिटी आहे त्याच्या वोटर लिस्टमध्ये नाव ॲड करावं आणि बाकी इतर गोष्टी हे मेन्शन करून एक लेटर पत्र हे त्यांच्या असोसिएशनतर्फे ग्रुपतर्फे द्यावयाचं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचे प्रेसिडेंट असतील सेक्रेटरी असतील किंवा इतर व्यक्ती यांना त्यांनी एक अथोराइज रिप्रेझेंटेटिव्ह त्या युनियनचा आणि त्या असोसिएशनचा म्हणून त्यांना ती पावर देऊन तिथे बी एम सीमध्ये पाठवायला पाहिजे कारण हे सन्माननीय कोर्टाचा असा एक व्ह्यू राहिलेला आजच्या हिरिंगमध्ये की या सर्व अँगल्सनी जर विचार केला तर फक्त हॉकर्स नाही तर सिटिजन आणि हॉकर्स हा खूप मोठा विषय आहे दोघांनाही न्याय मिळेल ही, ही बाबू ही बाब लक्षात घेऊन सन्माननीय न्यायाधीश महोदयांनी हे सांगितलं की हॉकर्सचे जे राईट्स आहेत त्याचे अनेक पैलू आहेत त्याच्यावरही चर्चा करावी लागेल आणि नागरिकांचे राईट्स आहेत आणि एक सर्वानुमते व्यवस्थित अशी स्कीम पॉलिसी फ्रेम करून याला पुढे घेऊन जायचा जो आज सन्माननीय न्यायाधीश महो महोदयांचे निदर्शन राहिलेले आहे आम्ही धन्यवाद करतो की हॉकर्सच्या बाबतीत सदैव न्यायालय असेल किंवा सन्मान्य न्यायाधीश असतील ही आमची बाजू ऐकून घेतात आणि मी स्वतः फोर्ट चर्चगेट सी एस टी आणि डी एन रोड या असोसिएशनतर्फे आज अपियर झालेलो आहे तिथेही हॉकर्स बऱ्या प्रमाणात आहेत आणि खास करून या लढ्यामध्ये अनेक महिन्यापासून वर्षापासून आमचे कुलाबा कॉजवे असोसिएशनचे अकबरभाई आणि त्यांची टीम हे काम करत आहेत तर मी सर्वांना विनंती करेन मुंबईतील जितकेही फेरीवाले आहेत की आपण सर्वांनी आपल्या एखादी रिप्रेझेंटेटिव्ह किंवा असोसिएशन असेल तर असोसिएशन मार्फत आपण पत्रव्यवहार करावा बी एम सीला आणि लवकरात लवकर आणि त्यासोबत आपल्या हॉकर्सची जे काही परवाने असतील त्यांचा काही डिटेल असेल ते जोडून एक इंडेक्स बनवून ते सर्वांपर्यंत पोचवावे आणि त्यांच्याकडून ती माहिती घेऊन बी एम सीच्या बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याकडे जमा करावी जेणेकरून सन्माननीय न्यायाधीश महोदयांना न्यायनिवाडा देत असताना त्या सर्व गोष्टी लक्षात घेऊन फेरीवाल्यांचा जो विषय आहे तो फेरीवाल्यांच्या अधिकाराच्या याच्यासाठी त्यांच्या फेवरमध्ये त्यांच्या भविष्याकरिता देण्यासाठी मदत होईल अन्यथा तुम्ही जर एकत्र नाही आलात तर आला, ती माननीय सन्माननीय न्यायाधीश महोदयासमोर तुमची गोष्ट नाही पोहोचली तर असं होऊ शकेल की तुमचं काय म्हणणं आहे ते राहून गेलं आणि एक मोठा न्यायनिवाडा जो आहे तो इथे होईल मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो आहे की तुम्ही तुमच्या एरियातील युनियन असोसिएशन फिरीवाल्यांची आहे त्यांना कॉन्टॅक्ट करा एक पत्रव्यवहार तयार करा आणि तुम्हाला कुठलीही गरज लाभली तर मी आहे अस्लमबाई आहे आणि विजय जी आहेत राठोर जी आहेत आणि इतर सर्व आहेत यांच्याशी तुम्ही कोऑर्डिनेट करून यांच्याशी चर्चा करून आमच्याकडून माहिती घेऊ शकता विनामूल्य मी प्रोबोनो एक कम्युनिटी सर्विस म्हणून मी हे सर्व करत आहे तर तुम्ही केव्हाही माझ्यापर्यंत येऊ शकता धन्यवाद